नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे पाटपाणी आंदोलकांचा इशारा संदर्भातली. पाटपाणी आंदोलकांचा इशारा, वितरिका सर्वेक्षण झालेल्या त्या वितरिकेला येवला तालुक्यात प्रखर विरोध. प्रसंगी हजारोच्या संख्येने जेलभरो आंदोलन करण्याचा यावेळी कडक इशारा देण्यात आला आहे. खामगाव तालुका येवला या ठिकाणी रविवारी झालेल्या हनुमान मंदिरात पालखेड डावा कालवा 46 ते 52 लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांची बैठक घेण्यात आली. बैठक प्रामुख्याने पालखेड डावा कालवा धामणगाव परिसरातून सायगाव या ठिकाणी वितरिका सर्वेक्षण झालेले आहे. त्या वितरिकेचा प्रखर असा विरोध या ठिकाणी लाभ क्षेत्रातील लाभ शेतकऱ्यांनी केला आहे. प्रसंगी भव्य असे उग्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचे यावेळी शेतकऱ्यांनी ठाम सांगितले आहे. शेतकरी मागे हटणार नाही, जोपर्यंत सरकारने सायगावासाठी पाणी देण्याचा घाट घातलेला आहे तो शासनाने ताबडतोब रद्द करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. बैठकीसाठी परिसरातील पाटपाणी आंदोलकांकरी सुमारे 250 ते 300 शेतकरी उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
श्री श्री क्षेत्र खामगाव, तालुका येवला या ठिकाणून सरकारला मी इशारा देतो, आपण पालखेड डावा कालवा धामणगाव शिवारातून सायगावला शेतकऱ्यांना, सायगाव पांजरवाडी या शेतकऱ्याला सिंचनासाठी ज्या पाण्याचा आपण घाट घातला तो आम्ही या ठिकाणी 46 ते 52 या परिसरातील शेतकरी कधीही कधीही यशस्वी होऊन देणार नाही. परिणामी आम्हाला जर वाटलं हजारोंच्या संख्येने या ठिकाणी जेल भरो करू आणि अतिशय प्रचंड असं उग्र आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. तरी माझी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने शासनाला आणि या राज्यकर्त्यांना या ठिकाणी आव्हान आहे, आपण हा घाट घातलेला आहे, आपण हा त्वरित रद्द करावा आणि आम्हाला आमच्या हक्काचं पाणी या ठिकाणी आटमाई करून द्यावं अशी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला मी हात जोडून विनंती करत आहे.
सकाळी वार्ताहराच्या माध्यमातून एक अशी नवीनच बातमी समोर आली. धामणगाव सायगाव मार्गे कोळगा नदीमध्ये एक चारीचा सर्वे झाला अशी बातमी मिळाली.
आणि आमचा 2004 साली ज्यावेळेस भुजबळ साहेब सुरुवातीलाच निवडून आले आणि सुरेगावमध्ये एक सभा झाली, त्या सभेमध्ये ग्रामस्थांनी पूर्व भागातील 46 ते 52च्या लाभार्थी शेतकऱ्यांनी साहेबांना विनंती केली होती, साहेब आमचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. त्या टायमाला साहेबांनी चुटकीसरशी हा प्रश्न मी सोडवील असं आश्वासन दिलं. गेली 20 वर्ष साहेबांच्या पाठीमागं राहून तो 8 मैचा प्रश्न निकाली निघाला नाही, परंतु तो निकाली न निघता त्या मुद्द्याला छेद देऊन एक नवीनच घाट सुरू झाला आणि हा आमच्या अधिकारावरचा घाला आहे. मी साहेबांना सुद्धा या निमित्ताने विनंती करेल, साहेब पूर्व भागामध्ये चारी, पाणी, पाट या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पाण्याचं जास्त शोषण होत होतं जमिनीमध्ये म्हणून तुम्ही अस्तरीकरण केलं आणि आता ते पाणी आम्हाला देण्यासाठी तुम्ही आटमाई करायचं सोडून तुम्ही ती नवीन चारी काढून ह्या पाणी उपलब्ध आहे का? आज अंदरसूलपर्यंत 4-4 रोटेशन येत होती, ते 2वर आले, पाण्याचा साठा कमी झाला म्हणून. आणि तुम्ही त्याच्यामधलं पुन्हा पाणी जर समजा या चारीच्या माध्यमातून दुसरीकडे जर वळवणार जर असाल तर हा पूर्व भागातल्या शेतकऱ्यावर अन्याय होतोय. तुम्हाला त्यांना पाणी द्यायचंच जर असेल, आपण मोठा कॅनल आणलेला आहे डोंगरगाव पोच कालवा, त्याच्यातून तुम्ही पाणी उपलब्ध करून त्यांना द्या, आमची काही हरकत नाही. ते सुद्धा उपेक्षित घटकातलेच लोक आहे. या पाण्याच्या माध्यमातून सर जर आपण जर आम्हाला न्याय जर दिला तर पूर्व भागातले शेतकरी निश्चितच या गोष्टीचा संताप होईल आणि रस्त्यावर उतरलेला समाज हा काय करू शकतो हे मागच्या आंदोलनामध्ये आपल्या डोळ्यासमोर आहे. आजही बी 300 लोकांवरचे केसेस आहे, जे दावे दाखल झालेले ते आजही तसेच आहे आणि ते सुद्धा साहेब आपल्याच कार्यकाळातले. तरी आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो.
आज खामगाव येथे पालखेड डावा कालवा वितरिका क्रमांक 46 ते 52 वरील लाभधारक यासाठी जमा झाले की जो काही पालखेड डावा कालव्यावर अंदरसूल 45 पासून म्हणजे धामणगावपासून सायगावला जी चारी काढण्यात येणार आहे. आज रोजी आमची पूर्व भागाची 46 ते 52 वरील लाभधारकांची ही मागणी आहे की जोपर्यंत आम्ही दिलेले आत्तापर्यंत 2008-9 पासून 2011ला झालेले आंदोलन 300-350 लोक सेंट्रल जेलला 5 ते 6 दिवस ज्यासाठी थांबलेत की आज रोजी आमचा कॅनॉल 46 ते 52 हा 8 मई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या लाभ क्षेत्रावरील पालखेड डाव्याचं पाणी कुठल्याही वितरिकेने किंवा उजव्या बाजूने कुठली चारी, डाव्या बाजूने कुठलीही चारी करण्यात येऊ नये आणि पालखेड डावाचं पाणी कोणालाही देण्यात येऊ नये. जोपर्यंत आमचं म्हणणं हे नाही की तेही शेतकरी आमचेच बंधू आहे, परंतु जोपर्यंत आम्ही जो लढा उभा केला आहे 2008-9 पासून की आमची वितरिका क्रमांक 46 ते 52 आठमाई करण्यात यावं. आजचे आपले तालुक्याचे भाग्यविधाते आमदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनाही सांगू इच्छितो की जर कधी आमची 46 ते 52 चारी क्रमांक आठमाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं पाणी दुसऱ्याला देणार नाही. आणि जोपर्यंत हे पाणी जर कधी तसं घडलं तर हा 46 ते 52 वरील जोही लाभधारक क्षेत्रातील शेतकरी आहे तो रस्त्यावर येईल. आणि आजच त्यांना इशारा देतो की यानंतर जे 2011ला जे आंदोलन झालं त्याच्याहीपेक्षा भयानक आंदोलन या 46 ते 52वर उभं राहील, याची नोंद घ्यावी.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.